नमस्कार, मी पंजाब डक, हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, सामदा, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आजपासूनचा परत शेतकऱ्यासाठी अंदाज देतोय. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, शेतकऱ्यांनो, आता म्हणजे आज पंधरा जूनपासून तर जवळपास तेवीस जूनपर्यंत राज्यामध्ये भाग बदलत बदलत पाऊस पडणार. आज या तालुक्यात पडणार, उद्या दुसऱ्या तालुक्यात, परत त्या तालुक्यात, म्हणजे एक दिवस आड पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि परत एक सांगू इच्छितो, राज्यात सांगायचं झालं तर हा पाऊस म्हणजे जवळपास पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडेच काय होणार आहे, भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये काय झालं, पाऊस पाऊस सुरू आहे पण सर्वदूरचा पाऊस नाही. पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, हा पाऊस सर्वदूर पडणारा नाही, भाग बदलत पडणार आहे. आज या तालुक्यावर पडेल, आज या गावावर पडेल तर उद्या दुसऱ्या गावावर पडेल, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, मग नेमका पाऊस कधी येणार, तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, राज्यामध्ये म्हणजे सांगायचं झालं तर पंचवीस जूनपासून म्हणजे पंचवीस ते तीस जूनच्या दरम्यान राज्यात सर्वदूर मोठा मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण त्याआधी तुम्हाला एक सांगू इच्छितो, राज्यामध्ये पंधरा जूनपासून ते जवळपास तेवीस चोवीस जूनपर्यंत भाग बदलतच पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.